बाकीचे आंधळीकडचे कुठे आहेत काही असा विषय आहे.
हे मी चालू चालू रे.
आला का मेसेज नाही?
हा. सर,
सांगितलं करणं टाकले 1444 तिसऱ्या फेरीत आघाडी.
1444. या ठिकाणी सर्व उमेदवारांचे सर्व कार्यकर्ते आणि नागरिक ITI त्या कॉलेजच्या समोर, ज्या ठिकाणी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचा निकाल आता सध्या पोस्टल मतदान आणि खंडाळे सर्कलची मतमोजणी चालू आहे. आपल्याला लवकरच त्या निकालाच्या संदर्भामध्ये बालाघाट मराठी न्यूजच्या माध्यमातून पूर्ण अपडेट मिळणार आहे.
बाईट देऊ का मी?
हे आता स्वामी सरकार हे बदला आहे का? हे करेक्ट आहे.
करेक्ट आहे का? एक मिनिट, पेन देऊ.
10,847. 1439 पुढे आहे दादा.
विनायक.
5517.
5000.
बाबासाहेब 408.
बाबासाहेब पाटील 9408.
आज घ्या, आता कसं करावं?
एक मिनिट, घे ना. चालतंय. हा, विनायकराव पाटील किती? हा, 5517. 9408. हा.
10,845. तिसऱ्या राऊंड मध्ये कितीच्या लीड?
1439 पुढे.
39, 39 पुढे.
बंद केला.
हे कुठे गेला गुनू? अरे तसं नाही रे, लोक दाखवायचे. नमस्कार, बालाघाट मराठी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अहमदपूर चाकूरच्या विधानसभा मतदारसंघाचा निकाल आता मतमोजणीची तिसरी फेरी झालेली आहे. त्याच्यामध्ये विनायकराव पाटील 5517 मतदान, पण बाबासाहेब पाटील 9408 मतदान आणि गणेश दादा हक्के पाटील हे 10,847 मतदान. तर तिसऱ्या फेरीच्या नंतर 1439 मतदाने आणि गणेश दादा हक्के के हे आघाडीवर आहेत. बालाघाट मराठी न्यूज बरोबर आपण जोडून राहा. आपल्याला प्रत्येक ते मतदानाची आणि प्रत्येक निकालाची अपडेट आपल्याला लवकरच समजेल. संतोष, ए नंदी, इकडे ये तू. मूर्ख आहेस का बे चुतिया?
मध्ये चला, मध्ये चला, 2 मिनिट, 2 मिनिट.
कुठं मधामध्ये आता? हा.
दुसऱ्या फेरीत ना?
हा, तिसरी फेरी, तिसरी फेरी.
कट्टर झालं.
सांग. तिसऱ्या फेरीमध्ये 1000.
बालाघाट मराठी.
ए, त्याच्यामध्ये शेअर करणार.